मित्रांनो, कुलदेवीचा कुळाचार कसा करावा? कुलदेवतेचा कुलाचार हा आपल्या कुटुंबाचा परंपरेचा एक पवित्र आणि श्रद्धेचा भाग असतो. हा कुळाचार प्रत्येक कुळ, गाव आणि कुटुंबाच्या परंपरेनुसार थोडा वेगळा असतो. तरी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एक सामान्य मार्गदर्शन देत आहे, जे तुम्ही आपल्या घरातल्या मोठ्यांशी किंवा गुरूंजवळ विचारून अधिक स्पष्ट करू शकता. कुळाचार करण्याची सामान्य पद्धत. कुळाचार कुळदेवतेच्या मूळ स्थानाला गावी किंवा त्यांच्या देवस्थानात जाऊन केला जातो. कुळाचारासाठी संपूर्ण कुटुंब किंवा किमान पती पत्नी उपस्थित असणं योग्य मानलं जातं. हा विशेषतः मूळ जन्मानंतर, नवविवाहानंतर किंवा कधीच कुलाचार न केले असल्यास तुम्ही करू शकता. त्यांच्या पूजेसाठी काही साहित्य तुम्ही घेऊन जाऊ शकतात. नारळ, फळं, हार, दुर्वा, कुंकुम, हळदीचे पूड, फुलं, तांदूळ, पंचामृत, गंध, दीप, अगरबत्ती, नैवेद्य, नवीन कपडे, विशेषतः पांढरे धोतर आणि एक साडी, भटजी असल्यास त्यांची व्यवस्था करावी. सर्वप्रथम त्या स्थानाची शुद्धी केली जाते. कुलदेवतेचे आव्हान करून स्नान, वस्त्र, गंध, पुष्प अर्पण केले जातात. मंत्रपठन, अभिषेक व आरती केली जाते. नैवेद्य अर्पण करून प्रसाद वितरित केला जातो. काही ठिकाणी नागरांचा विधी, मातीची पूजा, वटवृक्ष पूजन असे विशेष कुळाचार घटक असतात. स्त्रिया त्यांच्या मासिक धर्मामध्ये असतील तर पूजेपासून त्यांनी दूर राहावं. शक्य असल्यास कुळाचार गुरुवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमा किंवा गुढीपाडवा, नवरात्र सारख्या पवित्र दिवशी करणं योग्य मानलं जातं. पूजेनंतर संकल्प, कुळाचे व्रत पाळणे आणि कुटुंबियांना प्रसाद भोजन देणे परंपरेत असतं. मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीचा किंवा कुलदेवतेचा कुळाचार करायचा असेल तर तो घरी न करता तुम्ही कुलदेवतेच्या स्थानी त्या देवस्थानाकडे जाऊन, त्यांच्या तिथे जाऊन एका भटजींना नेमून तुम्ही पूजेमध्ये बसून संपूर्ण ती पूजा करून घ्यावी. अगदी पाच दहा मिनिटाची पूजा असते, पण कुळाचार हा तिथे जाऊन केला तर तो उपयोगी असतो, तो शुभ ठरतो आणि तो परिपूर्ण होतो आणि त्याचे फळ आपल्याला मिळते. नक्की एकदा तरी आयुष्यातून जोडप्याने बसून कुळाचार नक्की करून घ्यावा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.